साहेब, काल पुणे येथे आपल्या पक्षाच्या वतीने अ, मेळावा घेण्यात आला होता आणि इच्छुक उमेदवारांच्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी आपण सुद्धा वर्णी लावली होती. तर त्या ठिकाणी नेमकं आपल्या विधानसभेच्या अनुषंगाने आपणास तिकिटाचं काय बोलण्यात आलेलं आहे का? आपल्याला आश्वासन काही पक्षाच्या वतीने देण्यात आलेलं आहे?
नमस्कार. काल पुण्यामध्ये पार्लमेंटरी बोर्ड, त्याचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि तेवीस बाकी सदस्य, त्याच्यामध्ये पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील, सुप्रियाताई सुळे, फौजिया खान, विद्याताई चव्हाण, दांडेगावकर साहेब, राजेशजी टोपे साहेब, ओ बी सीचे अध्यक्ष राज राजापूरकर, रोहितदादा पवार, ओ युवकाचे अध्यक्ष शेख महबूब, असे जवळपास चोवीस सदस्यांची ती पार्लमेंटरी बोर्ड आहे. आणि कालपासून, काल पहिल्यांदा मराठवाड्यापासून सुरुवात झाली, सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेसहापर्यंत. दुपारी एक वाजता नांदेड जिल्ह्याचा टाईम होता. एक एकच्या अगोदर काही जिल्हा अध्यक्ष साहेबांसोबत दो दोन चार जणांनी मुलाखती दिल्या, चार पाच जणांनी, आमचे नाईक साहेब, प्रदीपजी नाईक साहेब माजी आमदार. आणि नंतर जेवणानंतर दुपारनंतर आम्ही पाच जण होतो. त्याच्यामध्ये डॉक्टर सुनील कदम होते, कंधार लोह्याच्या वतीनं मी होतो, रामचंद्र येईलवाड, मुखेडच्या बाबतीमध्ये शिवाजी जाधव होते आणि नायगावच्या मतदारसंघासाठी आमचे भास्कर भिलवंडे कार्याध्यक्ष जिल्हा, हे चार पाच जण आम्ही होतो. त्यामध्ये मुलाखती होत असताना त्यांनी तुम्ही कसं निवडून येणार, प्रत्येक मतदारसंघाचं नाव घ्यायचं आणि बोलवायचं. त्याच्यामुळे लोहा जेव्हा नंबर लागला माझा तेव्हा माझी आदेश झाला की मी उठून नमस्कार केला आणि माझं बलस्थान सांगितलं की मी चाळीस वर्षापासून इथं काम करतो आहे. शेतकरी चळवळीत वीस वर्षे, कॉलेज जीवनानंतर शेतीमध्ये गेलो आणि शरद जोशीच्या विचाराशी प्रेरित झालो आणि शेतकरी संघटनेतूनच जिल्हा परिषद सदस्य म्हणून सत्त्याण्णवला निवडलो. दोन हजारला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही प्रवेश केला आणि दोन हजार नऊला शंकरांना धोंडगेना या ठिकाणी आमदार केलो. आमदार होईपर्यंत आमची जे संघटना एकजूट आणि मजबूत होती ते संघटन सगळं तुटलं. आमदार झाल्याच्यानंतर आम्ही रेस्ट हाऊसला आलो नाही, आमदार निवासात सुद्धा आलो नाही आणि सगळे आम्ही आजूबाजूला दूर गेलो. त्याच्यामुळे पक्षाची खूप मोठी हानी झाली आणि त्यांचं डिपॉझिट गेलं, त्यांच्या मुलाचं डिपॉझिट गेलं. दोनदा डिपॉझिट गेल्यावर मी पुन्हा राष्ट्रवादी जॉईन केलो. दोन हजार तेराला मी ओ बी सी परिषद घेतली.
आणि एकोणीसला माझ्या मुलाच्या लग्नात पाचशे संविधान मूळ म्हणून साडीच्या ऐवजी मूळ म्हणून संविधानाचं वाटप केलं. आणि चार वर्षापासून मी सुनांचं लक्ष्मी म्हणून पूजा करतो. लाकडाला साडी गुंडाळून त्याला लक्ष्मी नव्हे हा समाजापुढे परिवर्तनाचा मी एक सामाजिक निर्णय करतोय. हे त्याची पुस्तिका आहे. ती पुस्तिका आदरणीय साहेबांना दिली, साहेबांनी वाचली, बघितली. आणि माझा बायोडाटा आहे तीन पानाचा, माझ्या कार्याचा अहवाल, ते सर्व सदस्य आमच्या पार्लमेंटरी बोर्डाचे यांना सगळ्या कॉप्या दिल्या. आणि मी सांगितलं की आमच्या मतदारसंघामध्ये जी भावना आहे की आज नवीन चेहरा द्यायचा आहे, नवीन चेहरा देत असताना विश्वासू चेहरा, खंबीर नेतृत्व, अभ्यासू चेहरा आणि एक चळवळीचा विश्वासू कार्यकर्ता म्हणून ज्यांची ओळख आहे त्यांना निवडायची ही भावना आहे मतदारसंघामध्ये. तुम्ही फक्त आशीर्वाद द्या, संधी द्या. आमचा मतदारसंघ पुन्हा तुतारी वाजवत मुंबईत मला आणून सोडायच्या मानसिकतेत आहे. तुम्हाला प्रचारसुद्धा करायची गरज नाही, ही मानसिकता मतदारसंघात आहे. संधी देण्याची मी विनंती केली आणि मी थांबलो.
लोहा कंधार मतदारसंघातून आपण अ, इच्छुक म्हणून मुलाखत दिलेली आहे. आपल्यासोबत इतर किती जणांनी मुलाखत दिली आहे?
फक्त मी एकट्याने मागणी केलेली आहे, इथे कोणीच दुसरा मागणी नाही. मी एकमेव पक्षाकडून एकमेव उमेदवार आहे. मुलाखत देणारा, मागणी करणारा, डिपॉझिट देऊन, कारण पक्षातच आमच्या दुसरा इथं आता नेता शिल्लक नाही.
वरच्या लेवलला महाविकास आघाडीची बैठक झालेली आहे का? आणि महाविकास आघाडीकडून आपण शरदचंद्र पवार गटा गटाने हा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीला तिकीट मिळालं पाहिजे असं बोलणं काय झालेलं आहे का महाविकास आघाडीचं?
नाही, महाविकास आघाडीमध्ये निर्णय आदरणीय पवारसाहेब घेत आहेत, कारण तीन पक्षाचे आमचे मित्र आणि अजून दुसरे चार दोन बारीक पक्ष आहेत, ते सगळे ह्या महाविकास आघाडीमध्ये आहेत. त्या पातळीवर आदरणीय साहेब निर्णय घेतील. पण नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही राष्ट्रवादी कमकुवत झाली होती, या या चोवीसमध्ये एक चांगल्या घटना घडल्यात की राष्ट्रवादीतून आमच्या गेलेले सूर्यकांताताई असतील, डॉक्टर किनाळकर साहेब असतील, गोरटेकरांचे चिरंजीव असतील, ते परत राष्ट्रवादीमध्ये आले. आणि काँग्रेस आमचा जो मित्र होता पूर्वीचा, इथले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडून भाजपात गेलेत, त्याच्यामुळे इथं काँग्रेस कमजोर झाली. म्हणून सगळ्यांची भावना आहे की आमच्या नऊ जागेमध्ये तीन तीन समान वाटणी या जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे किमान. तसं तर पाच सात मतदारसंघात आमच्या उमेदवारांच्या मागण्या आहेत. दोन मतदारसंघ जरी सुटले तर आमचा पहिला किनवट आणि दुसरा खंदार लोहा होता. नायगाव होता त्या काळामध्ये वसंतरावजी चव्हाण गोरटेकर आमच्याकडे होते. वसंतरावजींनी बंडखोरी केली, ते आज स्वर्गीय झालेत, खासदार झाल्याच्या नंतर तेव्हापासून तो मतदारसंघ काँग्रेसकडे गेला. आता हे दोन्ही मतदारसंघ आहेत आणि मतदारसंघामध्ये आज शेहेचाळीस पद्धतीचे सर्वे चालू आहेत की जनतेमधला इलेक्टिव्ह मेरिट कोण्या उमेदवाराचा आहे ते बघल्या जातो आणि ते बघून उमेदवारी फायनल होते. माझ्या माहितीनुसार इथं शिवसेना आणि आम्ही, शिवसेनेचे एकनाथदादा मागत आहेत, त्यांना अधिकार आहे, आम्ही मागत आहोत, आम्हालाही अधिकार आहे. ते पस्तीस वर्षे भाजपात होते, आठ महिन्यापूर्वी शिवसेनेत आले आणि शिवसेनेतून मागतायत, मागायला हरकत नाही, पण नवख्या उमेदवाराला हा मतदारसंघ कधी स्वीकारत नाही, हे आमचा अनुभव आहे. तीन वेळा शेतकरी चळवळ एवढे जीवाचे कार्यकर्ते घरच्या भाकरी खाऊन, चटणी भाकर खाऊन रस्त्यावर जाऊन शेतकरी चळवळ चालवणारे माणसं तीन वर्ष आम्हाला झटावं लागलं. तेव्हा सगळ्यांनी शंकरांना धोंडगे नऊला आमदार झाले होते. असा कोणी नौका आला की त्यांना वाटते की बाबा काळ्या धनाच्या जोरावर पैसे फेकले आणि तमाशा बघला. आता मतदारसंघात ते परिस्थिती नाही राहिली. लोकांना आता पैशाचं महत्त्व नाही आहे, पैशाची किंमत कमी झाली आणि लोकांना कळाले की आमचा हक्क आणि अधिकार जे आहे ते आम्ही वापरणार आहोत आणि ते आमच्यासाठी वापरणार आहोत आणि आता पैशासाठी नाही. आम्ही तीन लाख मतदार आहोत, वाटणारे किती आहेत? दोन नाही तर तीन. पैशामुळे हे मतदारसंघ आता जिंकणारा नाही. आले जनतेच्या मनात येथे कोणाचे चालेना, ही भावना आता या मतदारसंघामध्ये रुजते आहे.
शरदचंद्रजींनी नेमकं रामचंद्रजी म्हणजेच की तुम्ही यांना तुम्हाला काय शब्द दिला आहे?
हा शब्द आपल्या बाजूला पक्ष मतदारसंघ सुटला की तुमचाच विचार होईल, हा शब्द दिलेला आहे.
म्हणजे सध्याला महाविकास आघाडीमध्ये अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून इच्छुक आहेत, त्यापैकी तुम्ही पण आहात.
हा
मग तुम्हाला काय त्या मुलाखती झाल्याच्या नंतर तुम्हाला काय असा कोणता शब्द दिलाय का की ज्याप्रमाणे तुम्ही तयारी शंभर टक्के कराच?
नाही, मुलाखतीमध्ये असा शब्द कोणालाच दिला जात नाही, कारण सगळं पार्लमेंटरी बोर्ड बसलेलं असते. सगळ्या मुलाखती संपल्यावर जे मुलाखतीमध्ये आम्ही मांडलो, आमचा बायोडाटा आहे, आमचा इथे इलेक्टिव्ह मेरिट काय आहे, या सगळ्या तपासण्या करून ते निर्णय घेत असतात. आणि महाविकास आघाडीतले तिन्ही नेते बसतात. संजय राऊत बसत आहेत, इकडून आमचे जयंत पाटील बसत आहेत, तिकडून नाना पटोले काँग्रेसकडून बसत आहेत, बाकी आमचे जे काही मित्रपक्षी आहेत त्यांचे प्रतिनिधी बसत आहेत आणि त्याच्यावरून तो निर्णय होतो आहे. आणि जवळपास तुम्ही महाराष्ट्राचा अभ्यास करा ना की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, मित्रपक्ष धरून आमचा वाटा किती येतो? शहाण्णव शहाण्णव केलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी होतात, ऐंशी नव्वद पंच्याण्णव काहीतरी मागं मुडी बरोबरीचा वाटा येणार आहे. आणि तो वाटा आल्याच्या नंतर जिल्हावाईज वाटा येणार आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ जागेमध्ये आमचाही काही वाटा असणारच आहे. त्यामध्ये दोन जरी जर मतदारसंघ सुटले तर आमचा कंधार लोहा सुटावंच लागतो. त्याच्यामुळे मला शंभर नाही दोनशे टक्के खात्री आहे हा मतदारसंघ राष्ट्रवादीलाच सुटणार आणि राष्ट्रवादीला सुटल्यावर माझी उमेदवारी फायनल आहे आणि मतदारसंघाचाही निर्णय आहे. मला उमेदवारी मिळाल्या त्या दिवशी लोक विजय झाला असं समजिणार आहेत. इतकी लोकांमध्ये प्रचंड भावना आहे, याची मला जाणीव आहे. मी चाळीस वर्षापासून संघर्ष करतो आहे, लोकांच्या पुढे आहे, लोकांना माझी पूर्ण ओळख आहे, माझी एम बी लोकांपुढे आहे. मला या मतदारसंघातल्या जनतेने पावती दिलेली आहे की या माणसावर अन्याय झाला आहे, अनेक वेळा अन्याय झाला आहे आणि या माणसाचं पाप लागल्याशिवाय राहणार नाही असं जनतेचं सर्टिफिकेट आहे. म्हणून आम्ही या रस्त्यावर आहोत आणि दाखवून देऊ आमदार म्हणजे काय असते. आमदारापासून पोहोचणारा आमदार असतो. सोयाबीनची आयात, पामोलींची आयात करताना न बोलणारे, कापसाच्या गाठी आयात करताना न तोंड उघडणारे आणि कांद्याची निर्यात बंदी करून शेतकऱ्याची मुंडी कापणारा तवा न बोलणारे आणि शाळा बंद होत आहेत महाराष्ट्रातल्या, पुढच्या वर्षी चौदा हजार शाळा बंद होत आहेत. त्या अदानीच्या नावाचा बोर्ड शाळेला लागतो आहे. म्हणजे पैसा जनतेचा, जनतेच्या पैशातून उभा टाकलेली ही संपत्ती, शिक्षण आमचं काढून घेतले म्हणजे समाजाचे डोळे काढून घेण्याचा निर्णय करत आहेत. हे आमदार तर पळवलेच, इथले उद्योग पळवले, हिऱ्याचा व्यापार पळवला, कंपन्या पळवल्या, महाराष्ट्राला नागडं करण्याचा जे इथला या सरकारचा डाव आहे. आज शिक्षणाला पाचशे कोटी देत नाहीत, गुरुजी आमचे उघडे बसत आहेत, पंधरा वर्षापासून उपाशी आहेत, वीस टक्क्याचा टप्पा, चाळीस टक्क्याचा टप्पा यांना जड जाते आणि सत्तेचाळीस हजार कोटी हे जनतेचे पैसे उधळणारं सरकार, या सरकारला त्याची जागा दाखवल्याशिवाय आता जनता स्वस्थ बसणार नाही असा आम्हाला ठाम विश्वास.
काल जो कंधार कंधार शहरामध्ये मागील दोन दिवसाखाली ओबीसीचा धडक मोर्चा धडकला होता प्राध्यापक हाके यांना झालेल्या मारहाणीच्या संदर्भात, त्यावेळेस आपण त्या ठिकाणी नव्हतात. आणि जर भविष्यात ओबीसी एकत्रित आली आणि जर एखादा उमेदवार उभा टाकला तर मग त्यावेळेस आपण नेमकी कुठ कशी भूमिका घेणार आहात?
नाही, भूमिकेचा प्रश्नच नाही आहे. ओबीसी ओबीसीलाही लढण्याचा अधिकार आहे, मराठा समाजालाही त्यांच्या मागणीचा अधिकार आहे, परंतु मागत असताना या पद्धतीचा जे हल्ला झाला त्या हल्ल्याचा तर निषेध तर निषेधच झाला पाहिजे. कोणीही असो तो, हे हल्ले हल्ले करण्याची त्यांना अधिकार दिले कोणी? त्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे ना, संविधानानं हा देश संविधानावर चालतो. काय गुंडागर्दी आणि दंडेलशाहीवर नाही चालत. कोणी कोणाचे बोटं तोडायचे आणि कोणी कोणावर हल्ला करायचा हे अधिकार दिले कोणी? ही गुंडागर्दी नाही चालणार. देश संविधानावर चालतो, संविधानानं सगळे समान आहेत, कायद्यापुढे सगळे समान आहेत. तुम्हाला तुमचा अधिकार आहे. आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं ना, केंद्रातल्या सरकारनं निर्णय करावा, पंच्याहत्तर टक्के मर्यादा पन्नास टक्क्याची करावी, आम्ही त्यांना पाठिंबा देऊ.
अहो, आरक्षण द्यायचं आहे सगळ्यांना, का देत नाही? देश कोणाचा आहे? जनतेचा आहे. आरक्षण का वाढत नाही? संख्या वाढल्यावर आरक्षण वाढायला पाहिजे. पाहुणे जर घरी शंभर आले आणि पुन्हा पन्नास वाढले, स्वयंपाक वाढवावा लागेल की नाही? किती सोपं सूत्र आहे.
काल परवा अ, तुमच्याच एक महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेनेच्या लोहा येथील तालुका प्रमुखाचे बोटं छाटण्यात आलेली आहे आणि अनेक अ, कार्यकर्त्यांकडून असं म्हणलं जाते की कंधार आपलं जे लोहा कंधार विधानसभा आहे ते बिहार झाल्यासारखं या ठिकाणी होत आहे. तर या अनुषंगाने आपण क- काय सांगणार आहे?
नाही, ती सोशल मीडियावर काही अपशब्द लिहिल्यामुळे जे राग अनावर झाला म्हणून त्याच्यावर तेवढे बोटं तोडण्याची वेळ यायला ना पाहिजे होती. ज्या पद्धतीनं हल्ला झाला तीही चूक आहे आणि सोशल मीडियावर लिहिणं बी चूक आहे. त्याच्यामुळे या पहिल्यानं चूक केली तर त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, पण त्याला मारहाण करणे, त्याचे बोटं छाटणे म्हणजे या गुंडागर्दीपर्यंत जाणे हे सुद्धा चूक आहे. आणि ती जाऊ नये, अशी वेळ येऊ नये, त्यांना समज दिली पाहिजे होती किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे होता. या पुढच्या घटना घडल्याच नसत्या. ही प्रत्येकाने खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे.
या आपल्या विधानसभेमध्ये तुतारी वाजवण्यासाठी आपण कशा पद्धतीने रणनीती आखणार आहात?
तुतारी वाजवण्यासाठी जनताच तुतारी वाजवते. रणनीती तर आमची आहेच आहेच. रणनीती काय? शेत इथे महाविकास आघाडीमध्ये आम्ही सगळे पक्ष आहोत. काँग्रेस आहे, शिवसेना आहे उद्धवजी ठाकरे यांची, आणि शरदचंद्र पवार साहेबांची आमची राष्ट्रवादी आहे. या मतदारसंघात मी अनेक निवडणुका बघितलेल्या आहेत. दोन हजार सत्त्याण्णवपासून, त्याच्या अगोदर एकोणनव्वदला आम्ही इथे शिवराज पाटलांना उभा केलं. त्यानंतर दोन हजार चारला पहिली निवडणूक लढवली, दोन हजार नऊला आम्ही जिंकलो, दोन हजार चौदाची निवडणूक बघितली, दोन हजार एकोणीसची निवडणूक बघितली. अनेक निवडणुका आमच्या हातावरून झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आणि मी या कंधार तालुक्यामध्ये Bhadarpura circle, Shiradhon circle, Kavatha circle या तिन्ही सर्कलमध्ये मी निवडणुका खेळलेल्या आहेत. त्याच्यामुळे निवडणुकीची रणनीती गाव तिथं आमचा अध्यक्ष आता नेमत आहोत या जिल्ह्यामध्ये, तालुक्याला अध्यक्ष, जिल्ह्याला अध्यक्ष, तसा आता गावाला अध्यक्ष, गावात बूथ कमिटी आणि आमची संघटना मजबूत आहे. राष्ट्रवादीचा हा मतदारसंघ आहे, त्यामुळे रणनीती आखायला काही वेळ नाही, आमची सगळी फौज तयार आहे.
लोहा कंधार मतदारसंघामध्ये दोन राष्ट्रीय समाज समाजाचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष निवडणूक लढवणार आहेत, आमदार निवडणूक लढवणार आहेत, माजी खासदार निवडणूक लढवणार आहेत. तर आपल्याला कोणाचं आव्हान वाटतंय, जड आव्हान?
इथे बारकं चिल्लराचं काही चालत नाही. प्रवाह जेव्हा पूर पुराचा लोंढा नदीमध्ये आला तेव्हा सगळा हलका हलका कचरा बाजूला जात असतो आणि प्रवाह जोरात पुढे निघून जात असतो. म्हणून इथे लढाई महाविकास आघाडी वर्सेस आत्ता सत्तेत असलेली लुटारूंची टोळी महायुती, अशीच लढाई होणार आहे. आणि जनता वाट बघते आहे निवडणुका कधी लागतायत. दोन अडीच वर्षे झालं बघते या महाराष्ट्रामध्ये. सुप्रीम कोर्टानं सांगितलंय हे सरकार संविधानिक नाही आहे, अवैध आणि अवैध हे सरकार आहे, ही घोषणा केलेली आहे नुसती. परंतु पुढचा निर्णय झाला नाही. पण सुप्रीम कोर्टानं हा शब्द देशानं ऐकलेला आहे की ह असंविधानिक सरकार चालू आहे देशात.
आपल्या लोहा कंधारचे आमदार श्यामसुंदरजी शिंदे साहेब यांनी देखील एका कार्यक्रमात म्हटलं होतं की बा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला तिकिटाची मागणी केली आहे. मग नेम नेमकं तिकीट त्यांना की तुम्हाला?
नाही, त्यांना खरंच कोणाला केली त्यांना आठवण नाही, ते विसरत असतात. सकाळी एकदा बोललं की दुपारी त्यांना आठवण राहत नाही. त्यांनी अजितदादा पवार गटाला मागणी केली असेल, कारण अजितदादा पवारांनी एका कार्यक्रमामध्ये श्याम सुंदरजी शिंदे यांचं नाव घेतलेलं आहे, ते त्याच्यामुळे त्यांची भूल झालेली असेल. ते आमच्या पक्षातच नाहीत, त्याच्यामुळे आमच्याकडे मागायचा प्रश्नच
आपले जुने सहकारी मित्र माजी आमदार शंकर अण्णा धोंडगे यांच्यासोबत आपण बराच कार्यकाळ काढलेला आहात आणि ते सध्या एम आर एसची एम आर एस या पक्षाची स्थापना केली आणि निवडणूक आयोगाने त्यांना मान्यता देखील दिलेली आहे. त्यांच्याकडून आपल्याला काही बोलवण्यात वगैरे आलेलं आहे का, बा आमच्यासोबत या, काम करा?
नाही. <laughs> ते कोणालाही भेटायला जातील पण मला भेटायला येऊ शकत नाही.
काय यामागचं नेमकं कारण?
त्यांना माहीत आहे की येईलवाड कोण आहेत. ये म्हणजे येतकिंचितही, ई म्हणजे इमानदाराशी, ल म्हणजे लबाड बोलणार नाही आणि वाकडं वागणाऱ्याचं ड म्हणजे डफडं वाजल्याशिवाय राहणार नाही, बैमानी करणाऱ्याचं डफडं वाजल्याशिवाय राहणार नाही. हे या इथल्या जनतेला माहीत आहे. त्यांना उभा टाकण्याचा अधिकार आहे, पक्ष काढण्याचा अधिकार आहे, त्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष होण्याचा अधिकार आहे. ते त्यांनी करावं, जनता ठरवणार आहे काय करायचं ते. पण माझ्या मते शॉर्ट झालेला बल्ब पुन्हा उजेड देऊ शकेल असं वाटत नाही.
आपण लोहा कंधार येथील मतदार बांधवांना काय आवाहन आमच्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहात?
मी मतदार बांधवांना माझ्या वतीने विनम्र आवाहन करतोय की माझं मेजरमेंट, माझी एम बी तमाम या कंधार लोहा मतदारसंघातील जनतेच्या पुढं आहे. गेल्या चाळीस वर्षापासून मी संघर्ष करतोय. मी काही गुत्तेदार, ठेकेदार, कमिशनखोर नाही. मला परिवर्तन करण्यासाठी या मतदारसंघात ही लढाई करायची आहे. मला पोट आणि घर भरण्यासाठी करायची नाही आहे. आणि ते परिवर्तन करून दाखवूनच या सत्तर वर्षामध्ये आमदार झाला नाही.
या यावेळेस झाला असं जनतेचं सर्टिफिकेट घेण्यासाठी मला आमदार व्हायचं आहे आणि तशा पद्धतीचं काम करायचं आहे. म्हणून जनतेला मी विनंती आणि विनम्र आव्हान करतोय की अनेक वेळा माझ्यावर अन्याय झाला आहे, आता आपल्याकडून अन्याय होऊ नये. तुम्ही एक बार संधी द्या, संधीचं मी सोनं करेल आणि तुमची मान खाली झुकू देणार नाही, तुमचं कालर असं टाईट करेल. या भागाचा आमदार कोण आहे तर सगळ्या महाराष्ट्राला त्या आमदाराची ओळख झाली पाहिजे, असा मी विधानसभेत सगळ्या प्रश्नावर, शिक्षणाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, मजुराचा प्रश्न असेल, खाजगीकरणाचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नावर कपडे काढून मी मैदानामध्ये लढाई करण्यासाठीच मला त्या विधानसभेत जायचं आहे. त्यामुळे तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी देण्याची आवश्यकता आहे असं मी विनम्र आवाहन करतो आणि मला संधी द्यावी ही विनंती करतो.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे एक, दोन आणि तीन गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.